नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण चार ते चार ठिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. दुसरी लाईन आणि चौथी लाईनला सरळ रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये त्रिअँगल रेष जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला एक आडवी रेष करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मधला सेंटरमधला आपण बॉक्स तयार केलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपण केसरी रंग भरून तयार करून घेऊया. पूर्णपणे आपण असं क्रेश केसरी रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा कोणता रांगोळी आवडली, नक्की कमेंट करून कळवा. तीन रांगोळी काढलेला आहे. लक्ष्मीपूजनासाठी तुम्ही ही रांगोळी काढून घेऊ शकता. गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या रा रांगोळी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि त्याच्यानंतर खालच्या बॉक्समध्ये मी केसरी रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि थोडंसं हाताचे बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेतलेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाचे स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि आता पूर्णपणे आपण स्वस्तिक काढून त्याच्या आतमध्ये चार टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. चला आता हे पूर्णपणे आपण स्वस्तिक तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता वरच्या बाजूला मी चार टिपक्याला आपल्याला पाना काढून घ्यायचा आहे. मी टोटल पाच पाना काढून तयार करून घेत आहे. आता बघू शकाल आपला पाच पाना तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला आपण नारळ काढून घेणार आहोत. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये आपण हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर प्रत्येक आपण पानांच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता पाचही पा पाच पानांमध्ये पूर्णपणे आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळाच्या वरच्या बाजूला मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. आता ही पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. चला पूर्णपणे आता किती सुंदर दिसत आहे आपलं कळश बघू शकाल तुम्ही. आणि आता प्रत्येक पानांच्या आतमधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूला मी नारळला रंग भरून तयार करून घेत आहे. चॉकलेटी रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल आपलं कळस किती सुंदर तयार झालेला आहे. त्यानंतर मी आता पा हिरवी पानांच्या आतमध्ये हळदी कुंकूच्या पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस करून घेत आहे. आणि आता वरच्या बाजूला मी पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने वळून घेतलेलं आहे. आणि आता ही दुसरी रांगोळी आहे, ही सुद्धा आपण खूप सुंदर काढणार आहोत. पाच ते पाच टिपक्यांचे रांगोळी आहे. आणि आता खालच्या बाजूला रेष ओढून एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपण पिवळा रंगाचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्या आतमध्ये लाल रंगाच्या स्वस्तिक काढून तयार करून घेत आहे आणि त्याच्या आतमध्ये लाल रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि ते प्रत्येक बाजूला आपण स्वस्तिक काढून तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक आपण मध्ये सेंटरमध्ये चार टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल मी थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत बाहेरच्या बाजूला परत एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही बॉक्समध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे मी बॉक्समध्ये केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि खालच्या बॉक्स दिसतोय आपल्याला आडवा बॉक्स, त्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपल्याला रंग भरून तयार करून घेऊया. आता आपलं केसरी रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी खालच्या बाजूला हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपला हिरवा रंग भरून सुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे बॉक्समध्ये. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला रेष ओढून घ्यायचा आहे. तिथंसुद्धा आपल्याला पाच पानं काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता पाच पानं काढून तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल तुम्ही पाच पानं काढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला नारळ काढून घेतलेला आहे. आणि इथं सेम कलर आपल्याला हिरवा आणि चॉकलेटी रंग द्यायचा आहे. आणि ही दुसरी कळससुद्धा आपलं तयार झालेला आहे. तुम्हाला कोणती आवडली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चार ते चार टिपक्यांचा आहे, पाच ते पाच टिपक्यांचा आहे आणि शेवटचे रांगोळी आहे सहा ते सहा टिपक्यांचे, ते सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता चला पूर्णपणे आपल्या पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूला आपण चॉकलेटी रंग भरून तयार करून घेऊया नारळला. आणि मधला सेंटरमधला आप पानांच्या आतमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता आपलं ही वरच्या बाजूच्या चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी पिवळा पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे मध्ये सेंटरमधला पानांच्या आतमध्ये. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून मी थोडंसं बोटाच्या सहाय्याने बाहेरच्या बाजूला वडून घेत आहे. बाहेरच्या बाजूनी वडल्यामुळे आपला डिझाईन सुंदर दिसतोय. आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता दुसरी रांगोळी सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता तिसरी रांगोळी बघूया. तिसरी रांगोळी सुद्धा आपलं पाच ते पाच टिपक्यांचं आहे. मध्ये सेंटरमध्ये तीन टिपक्याला एक रेष ओढलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बाहेरच्या बाजूला सुद्धा असाच प्रकारे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे बॉक्समध्ये, दोन्ही बॉक्समध्ये बाहेरच्या बाजूला आणि आतल्या बाजूला दोन्ही बॉक्समध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये मी चॉकलेटी रंग भरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. पूर्णपणे रंग मधलं सेंटरमधलं बॉक्सला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पांढऱ्या रंगाचे स्वस्तिक काढून घेत आहे. आता स्वस्तिक काढून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. चार टिपके ठेवून थोडंसं मी प्रेस करून घेतलेलं आहे. आता बघू शकाल आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे आणि आता टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. आणि आता आपलं स्वस्तिक किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल. आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा मी चॉकलेटी रंग भरून पूर्णपणे चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपलं चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे बाहेरच्या बाजूला. त्यानंतर खालच्या बाजूला मी केसरी रंगाचे एक फुलं काढून घेत आहे. टिपके ठेवून आतल्या बाजूला मी ओढून घेत आहे. आणि आता आपलं एक फुलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. आणि आता हे दोन्ही बाजूला मी असंच प्रकारे फुलं तयार करून घेत आहे. आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता दोन्ही बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. खालच्या बाजूला पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून थोडासा प्रेस करून घेतलेला आहे. आणि वरच्या बाजूला से आपल्याला सेम असंच प्रकारे पाच पानं काढून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला नारळ काढलेला आहे आणि आजूबाजूला आपल्याला पानं काढून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही पानं काढून तयार झालेलं आहे. आता ह्याच्या आतमध्ये आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. पूर्णपणे आपण हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पानांच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता आपला तिन्ही रांगोळी तयार झालेला आहे. कोणती आवडली नक्की मला कमेंट करून कळवा. आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा.